शारीरिक आणि मानसिक ताकद आपल्याला येण्याकरता म्हणून आपण ह्या नवरात्रोत्सवात काम करणार आहोत आपल्या मनावर आणि शरीरावर. म्हणजे काय करायचं आहे, तर वृषाली लेले यूट्यूब चॅनलवर बावीस सप्टेंबरला सकाळी सात वाजता एक मेडिटेशन आम्ही रिलीज करतोय शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य येण्याकरता. नवरात्रोत्सव म्हणजे शक्तीचा उत्सव. या काळामध्ये आपण आपल्या मनामध्ये मनाची आणि शरीराची ताकद मिळवूया, हे मेडिटेशन ऐकून मिळवूया. कारण मनामध्ये जे काय अनेक वेगवेगळ्या भावना साठलेल्या आहेत, आजपर्यंत जे जे काय आपण अनुभवातनं गेलो, प्रसंगातनं गेलो, वाईट परिस्थितीतून गेलो, त्या त्यावेळी ज्या ज्या काही मानसिक ताण आपल्या मनात निर्माण झाले, ज्या भावना निर्माण झाल्या, त्या आपल्या हार्मोन्सवर काम करतात, आपल्या शरीरातल्या अवयवांवर परिणाम करतात, आपल्या अवयवांमध्ये साठून राहतात आणि आपल्या पेशींच्या स्मृतीत जतन होतात. त्यामुळे या भावनांचा निचरा करणं हे अत्यंत गरजेचं आहे, जर त्या भावना तुमच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम करत असतील. पण आपल्याला कुठे लक्षात येतं, कुठे कळतं की नक्की काय आतमध्ये साठलंय? असं कुठलंही मशीन नाही आहे किंवा कुठलंही असं टेक्निक नाही आहे की आत नक्की काय काय साठलंय ते आपल्याला कळेल. मग अशा वेळेला जे आपल्याला माहिती नाही आहे पण तरीसुद्धा ज्याचे वाईट परिणाम आपण भोगतोय, ती ऊर्जा काढून टाकण्याकरता म्हणून पूर्वस्मृती हीलिंग पद्धतीवर आधारित असणारं हे मेडिटेशन तुम्हाला मदत करेल. आणि हो, तेवढंच नाही, नवरात्रीच्या काळामध्ये रोज आम्ही एक एपिसोड रिलीज करतोय ज्याच्यामध्ये सात चक्र, त्यांच्याशी निगडीत असणारे अवयव आणि त्या अवयवांमध्ये साठून राहणारे मानसिक ताण आणि भावना ह्या सगळ्याची माहिती अगदी डिटेल सविस्तर माहिती आम्ही देणार आहोत. त्यामुळे वृषाली लेले चॅनल सबस्क्राईब करा लगेच, कारण लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल जसे आमचे एपिसोड रिलीज होतील तसं. आणि नेहमीप्रमाणेच सलग तिसऱ्या वर्षी आम्ही घेऊन आलो आहे सेवा डिस्टन्स हिलिंग प्रोग्रॅम आणि मेडिटेशन प्रोग्रॅम. सेवा डिस्टन्स हिलिंग म्हणजे काय, तर तुमच्या फोटोच्या आणि नावाच्या माध्यमातून तुमच्या सातही चक्रांचं शुद्धीकरण आणि संतुलन करणारं डिस्टन्स हिलिंग तुम्हाला दिलं जातं. हे हिलिंग पूर्वस्मृती हिलिंग पद्धतीवर आधारित आहे. आणि दुसरं म्हणजे जे मेडिटेशन पहिल्या दिवशी रिलीज होणार आहे ते मेडिटेशन रोज ऐकणं. हे बघा, शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य असणं ही आपल्या प्रत्येकाची गरज आहे. आणि त्याच्याकरता जसं आपण आयुर्वेदामध्ये डिटॉक्सिफिकेशन करतात, पंचकर्म करतात, तसं हे आपल्या साठलेल्या भावनांचं डिटॉक्सिफिकेशन असं नाव आपण त्याला देऊ शकतो. कारण मेडिटेशन ऐकून तुम्ही बऱ्यापैकी तुमच्या मनामध्ये आतमध्ये साठलेली अनेक जळमटं, अनेक नको असलेल्या भावनांची ऊर्जा काढून टाकू शकता. अनुभव घ्यायचा आहे तर ते मेडिटेशन नक्की ऐका आणि तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. आणि या सेवा डिस्टन्स हीलिंग करता जर तुम्हाला नाव नोंदवायचं असेल तर खाली डिटेल जो नंबर दिलेला आहे तिथे तुमचं नाव, तुमचा फोटो आणि देणगी मूल्य सहाशे अठ्ठ्याण्णव रुपये ते दिल्याचा स्क्रीनशॉट शेअर करा, जेणेकरून बावीस सप्टेंबरपासून दोन ऑक्टोबरपर्यंत रोज एक ह्याप्रमाणे अकरा सेवा डिस्टन्स हीलिंग तुम्हाला दिली जातील. चला तर मग या नवरात्रोत्सव स्वतःच्या मनाच्या ताकदीविषयी जागरूकता निर्माण करूया, शरीरातल्या ताकदीविषयी जागरूकता निर्माण करूया आणि आपल्या भावनांचा निचरा का करायचा आणि नक्की कुठल्या अवयवांमध्ये कुठल्या भावना साठल्या जातात हे सगळं माहिती करू घेऊया आणि शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य मिळवूया. धन्यवाद.